जेव्हा पोलीस आंदोलनकर्त्यालाच लाथ घालतात, पोलीस न्याय देत नाही म्हणून महिनाभर उपोषण करणाऱ्यांनी आज कंटाळून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, पण DYSP अनंत कुलकर्णींनी आंदोलकाच्या कमरेतच लाथ घातली. एवढी मग्रुरी, एवढा माज, एवढा निर्लज्जपणा, एवढे क्रूर, एवढं बेजबाबदारपणे केवळ वर्दीच्या जीवावर. हीच तत्परता, हेच अग्रेशन न्यायासाठी महिनाभर उपोषण करत असताना का नाही दाखवलं? तेव्हा आज उंच उडणारे पाय कुठे दुमडून बसला होतात? व्यवस्थेला नडतोय म्हणून त्याला उंच उडून लाथा मारण्यामध्ये कसली मर्दानगी? न्याय मागण्यासाठी मंत्र्यांचा ताफा अडवला म्हणून तुम्ही सामान्यांना लाथा घालणार आहात का? महाराष्ट्र पोलीस, तुम्ही हे काय करत आहात? देवेंद्र फडणवीस गृहमंत्री, मुख्यमंत्री, तुम्ही ह्या पोलिसांवर थोडा वचक ठेवा, नाहीतर हे असंच होत राहिलं तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल व लोक पण पोलिसांना लाथा मारतील काही दिवसांनी. काय वाटतं याबद्दल तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.